नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, एकवीस मार्च हा दिवस जागतिक कविता दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने असं होतं का हो की कधीतरी एखाद्या कवीला शब्दच सुचत नाहीत, एकदम सॅच्युरेशन झाल्यासारखं होत असावं. बघूयात अशाच एका परिस्थितीवर अवलंबून आजची ही रचना, निष्प्रभ शब्दप्रभू. शब्दप्रभू हा झाला निष्प्रभ, सरून गेली सारी प्रतिभा. कागद हाती साथ लेखणी, डोळे झरती शब्द सुचेना. एक जमाना तोही होता, जगलो होतो मीही कविता. शब्दांनी मज केले पामर, मीच कफल्लक झालो आता. सहज मनी जे बागडणारे, आज कसे ते लुप्त पावले. त्यांच्या मागे पळता पळता जीवन माझे मलूल झाले. शाईमधुनी झरझरणारे कसे आटले आज झरेरे. लेणे होते मज प्रतिभेचे, वरदानच हे शापित सारे. सरस्वतीही निघून गेली, शब्दच आता नाही उरले. प्रतिभा आणिक कवी मनाचे प्रेमळ नाते ना ते उरले. माझ्या सगळ्या सुंदर कविता होत्या माझ्या हृदयाजवळी. विचारले मी परमेशाला, का दुरावली शब्द सावली. माझ्या सगळ्या सुंदर कविता होत्या माझ्या हृदयाजवळी. विचारले मी परमेशाला, का दुरावली शब्द सावली.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.